शेतकऱ्यांसाठी मोदी सरकारने आज दिली सर्वात महत्त्वाची बातमी. PM किसान योजनेचा 21व्या हप्त्याची तारीख आज मोदी सरकारने जाहीर केलेली आहे. बघा शेतकरी बांधवांनो, PM किसान महासन्मान निधी योजनेचा 21 हप्ता आता तुमच्या खात्यामध्ये आज जमा होत आहे व त्याचसोबत नमो शेतकरी योजनेच्या 8व्या हप्त्याची देखील तारीख व वेळ आता जाहीर झालेला आहे. बघा, दोन्ही योजनांचे मिळून टोटल 4000 रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. आता शेतकऱ्यांच्या मनामध्ये हा प्रश्न असेल की नमोचा तर हप्ता आत्ताच मिळाला, तर मग नमोचा हप्ता आता पुन्हा काय कारण आहे की मिळत आहे? तर मग शेतकरी बांधवांनो, मुख्यमंत्री साहेबांनी आता स्पष्टपणे सांगितलेलं आहे, नमो शेतकरी योजनेचा कालावधी बऱ्याच दिवसापासून झाला होता, खूप उशिरा नमोचा हप्ता शेतकऱ्याला मिळाला होता, त्याचमुळे आता 8वा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार अशी महत्त्वाची माहिती त्यांनी दिली. आज या ठिकाणी टोटल 4000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार असल्याची माहिती शासनाच्या माध्यमातून आलेली आहे. बघा शेतकरी बांधवांनो, ही सर्वात मोठी बातमी आज तुम्हाला पाहायला मिळत आहे. परंतु शेतकरी बांधवांनो, एक समस्या आहे, हे पैसे सर्व जिल्ह्यांमध्ये आज जमा होणार नाही. आज काही ठराविकच जिल्ह्यामध्ये ही रक्कम जमा होत आहे. तर कोणत्या ठराविक जिल्ह्यामध्ये ही रक्कम जमा होत आहे, चला तर पाहून घेऊया. तर शेतकरी बांधवांनो, बातमी अशी आहे, आत्ताची मोठी बातमी अक्षरशः आता पेपरमध्येच आलेली आहे. आता आलेली जी काय बातमी आहे ती शेतकरी बांधवांसाठी अत्यंत दिलासा देणारी बातमी आहे, कारण PM किसान योजनेचा 21वा हप्ता व नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता या हप्त्याची तारीख या ठिकाणी आलेली आहे, जाहीर झालेली आहे. तुम्हाला लाईव्ह स्वरूपात आता या ठिकाणी पेपर देखील दाखवूया. शेतकरी बांधवांनो बघा, त्या पेपरमध्ये स्पष्टपणे आज जी बातमी आलेली आहे की PM किसान योजनेचा हप्ता आज शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होत आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, म्हणजे की आज तुमच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता व PM किसान योजनेचा 21वा हप्ता या ठिकाणी एवढ्या लवकर का येत आहे, याचे देखील कारण या ठिकाणी शासनाने असे स्पष्टपणे सांगितले आहे. चला तर तो पेपर सुद्धा आपण या ठिकाणी पाहून घेऊया आणि त्या पेपरच्या माध्यमातून जाणून घेऊया शेतकऱ्याला ही मोठी गुड न्यूज आज कसं काय मिळाली. शेतकऱ्यांची आजची सर्वात मोठी बातमी ही आहे शेतकरी बांधवांनो, कारण तुमच्या खात्यामध्ये निधी आता जमा होत आहे. परंतु शेतकरी बांधवांनो बघा, महत्त्वाच्या जिल्ह्यामध्येच हा निधी जमा होत आहे. तर बघा शेतकरी बांधवांनो, लाईव्ह प्रूफ या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, PM किसान महासन्मान निधी योजनेचा 21वा हप्ता आज दुपारी, बघा आज दुपारी 4 ते 5 वाजेपर्यंत बघा शेतकरी बांधवांनो, किंवा त्यानंतर तुमच्या खात्यामध्ये जमा होत आहे. म्हणजे आज कसल्याही परिस्थितीमध्ये तुमच्या खात्यामध्ये निधी जमा होत आहे. पुढील हप्ता सरकारच्या माध्यमातून लवकर तुम्हाला का देण्यात येत आहे? बघा, ही माहिती आता या ठिकाणी आलेली आहे, कारण तुम्हाला हप्ता मिळणार ही अगदी साक्षरश बातमी पेपरमध्येच आलेली आहे. बघा शेतकरी बांधवांनो, तुम्ही आता लाईव्ह प्रूफ हा पेपर पाहू शकता. ह्या पेपरमध्येच असं स्पष्टपणे सांगण्यात आलं आहे की नेमकं बघा हप्ता तुम्हाला का मिळत आहे, हप्ता लवकर का येत आहे, या प्रश्नाचे उत्तर आता या ठिकाणी तुम्हाला देखील कळले असेल. राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आणि खुशखबर या ठिकाणी आलेली आहे आज. म्हणजे की PM किसान योजनेचा 21वा व नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता आता शेतकरी बांधवांनो 2 ते 3 तासामध्ये तुमच्या खात्यामध्ये हस्तांतर होऊन बघा आता येथे रिमोट दबला की तुमच्या खात्यामध्ये निधी जमा होत आहे. बघा, शासनाचा महत्त्वपूर्ण निर्णय या ठिकाणी आता जाहीर झालेला आहे. बघा, जे महत्त्वाची बैठक पार पडली होती, सर्व शेतकऱ्याला माहीत आहे, काल एक महत्त्वाची बैठक पार पडली होती, त्या बैठकीमध्ये हा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. नमो शेतकरी योजनेचा हप्ता बघा शेतकरी बांधवांनो, आता जो काय नमो शेतकरी योजनेचा हप्ता आहे तो तुम्हाला आताच मिळालेला आहे, जवळपास 20 दिवस पूर्ण झालेले आहे. तसेच PM किसान योजनेचा हप्ता तुम्हाला 2 ऑगस्ट रोजी मिळालेला आहे. तर मग शेतकरी बांधवांनो बघा, आता तुम्हाला हा हप्ता लवकर मिळतोय असे शासनाने सांगितलं आहे. याचे कारण त्यांनी असं स्पष्टपणे उघडकीस केलेलं आहे की बघा, ऐन टायमाला सरकारकडे निधीची कमतरता असते, त्यामुळे हप्ता मिळत नसतो, त्यामुळे आता लवकर तुम्हाला हप्ता मिळत आहे. परंतु शेतकरी बांधवांनो बघा, सर्वात महत्त्वाचा प्रश्न शेतकऱ्यांचा हाच आहे की बघा आता ही जी काय बातमी आहे, बघा ही बातमी एवढ्या लवकर का आली, म्हणजे बघा ही बातमी कशामुळे आली, बघा म्हणजे की हप्ता एवढ्या लवकर का मिळत आहे असा संभ्रम शेतकऱ्याच्या मनामध्ये आहे. परंतु बघा आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील बैठकीमध्ये निर्णय घेतलेला आहे, तसेच पंतप्रधान साहेब यांनी देखील निर्णय घेतलेला आहे. निधी थेट आता तुमच्या खात्यामध्ये जमा होत आहे शेतकरी बांधवांनो. आता बघा, केंद्रात पण भाजप सरकार आहे, बघा राज्यात पण भाजप सरकार आहे, या दोन्ही भाजप सरकारने असे मिळून या ठिकाणी सांगितले आहे आज या ठिकाणी काहीच ठराविक जिल्ह्यामध्ये निधी जमा होत आहे आणि राहिलेल्या जिल्ह्यामध्ये जवळपास 2-3 दिवसांनी निधी जमा होत आहे. आता शेतकरी बांधवांनो बघा, थोड्याच वेळामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी जमा होत आहे असं या ठिकाणी स्पष्टपणे सांगण्यात आलं आहे. आता बघा, काही असे शेतकरी होते ज्या शेतकऱ्यांचा निधी रखडलेला होता, त्या शेतकऱ्याला टोटल 8,000 रुपये मिळणार आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांचा निधी रखडलेला होता, त्यांना आता या ठिकाणी बघा जे काय त्यांचे रखडलेले हप्ते होते ते पण त्यांना मिळणार. म्हणजे शेतकरी बांधवांनो, जर तुमचा हप्ता रखडला असेल तर तुम्हाला टोटल 8,000 रुपये येणार आहे आणि जर तुमचा हप्ता रखडलेला नसेल तर तुम्हाला 4,000 रुपये येणार आहे. तुम्ही स्वतः आता या ठिकाणी पाहू शकता की आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण 36 जिल्हे आहे आणि बघा, या 36 जिल्ह्यामध्ये दोन टप्पे करण्यात आले आहे. PM किसानचा 21वा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता दुपारी 2 ते 3 बघा शेतकरी बांधवांनो वाजल्याच्या नंतर तुमच्या खात्यामध्ये जमा होत आहे किंवा 2 ते 3 वाजता तुमच्या खात्यामध्ये रक्कम जमा होत आहे, अशी माहिती शासनाच्या माध्यमातून आज मिळालेली आहे. बघा शेतकरी बांधवांनो, आता पुढील हप्ता या ठिकाणी 2 ते 3 तासांमध्ये म्हणजे की घंट्यांमध्ये एकाच वेळी बघा आता जे काही जिल्हे आहे, ज्या जिल्ह्यांची यादी आहे टोटल या ठिकाणी 18 जिल्ह्यामध्ये निधी जमा होत आहे. आता बघा, 18 जिल्ह्यामध्ये निधी का जमा होणार? PM किसान महासन्मान निधी योजनेचा जो काही हप्ता आहे तो या ठिकाणी संपूर्ण भारतामध्ये वितरित केला जातो. बघा, जी काय बैठक पार पडली त्या बैठकीमध्ये असे सांगण्यात आलं आहे काही तांत्रिक अडचणी येत आहे. त्या तांत्रिक अडचणीमुळे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 2 टप्प्यामध्ये आता वितरण होणार आहे आणि आज या ठिकाणी फक्त 18 जिल्ह्याची निवड केलेली आहे. तर मग शेतकरी बांधवांनो बघा, सरकारच्या माध्यमातून तुमच्या खात्यामध्ये आता निधी जमा होत आहे. आज ज्या 18 जिल्ह्यामध्ये पैसे सोडण्यात येत आहे, बघा ज्या 18 जिल्ह्यामध्ये आज पैसे सोडण्यात येत आहे त्या 18 जिल्ह्यांची यादी स्पष्टपणे सरकारने आज दिलेली आहे. या 18 जिल्ह्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे टोटल 2000 रुपये व PM किसान योजनेचे टोटल 2000 रुपये असे मिळून अगदी 4000 रुपये तुमच्या खात्यामध्ये येणार आहे. अनेकदा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वेळेमध्ये निधी जमा झाला नव्हता. बघा, त्या कारणामुळे आज शासनाने असा निर्णय घेतलेला आहे, टोटल 2 टप्प्यामध्ये याचे वितरण होणार आहे. बघा, असे शासनाने सांगितलं आहे. म्हणजे की जे काय 2 टप्पे करण्यात येणार आहे त्या 2 टप्प्यामध्येच निधी जमा होणार आहे. बघा, भारताचे भाजप सरकार आणि राज्याचे सुद्धा आपले भाजप सरकार म्हणजे या दोन्ही सरकारच्या माध्यमातून आज हा निर्णय जारी झालेला आहे. चला तर जास्त टाइम न लावता त्या जिल्ह्यांची यादी पाहून घेऊया आणि जाणून घेऊया कोणते ते जिल्हे आहे ज्या जिल्ह्यामध्ये हा जो काय हप्ता आहे तो आज या ठिकाणी मिळणार आहे. तर मग शेतकरी बांधवांनो बघा, ही बैठक पार कधी पडली होती, केव्हा पडली होती असा शेतकऱ्यांच्या ठिकाणी प्रश्न असतो. का बैठक पार पडली होती का नव्हती हा पण शेतकऱ्यांचा प्रश्न असतो. हो, तर ही बातमी खरी आहे. काल रात्री शेतकरी बांधवांनो, काल रात्री 8 वाजता या ठिकाणी राज्य शासन व केंद्र शासन या दोन्ही शासनाच्या माध्यमामध्ये एक मोठी बैठक पार पडली होती. त्याच बैठकीमध्ये हा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. म्हणजे की टोटल 2 ते 3 तासानंतर तुमच्या खात्यामध्ये निधी आज जमा होत आहे. तर शेतकरी बांधवांनो, सोबतच काही महत्त्वाच्या अटी देखील घालण्यात आलेल्या आहे. बघा, त्या अटींची पूर्तता तुम्हाला करावीच लागणार तरच तुमच्या खात्यामध्ये बघा या 18 जिल्ह्यामध्ये आज निधी जमा होत आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, चला तर या ठिकाणी ती बैठक तर पार पडली. बघा, तांत्रिक अडचणी देखील येऊ शकतात, त्यामुळे 2 टप्पे करण्यात आले. परंतु आता आपण पाहून घेऊया जिल्ह्यांची यादी. जिल्ह्यांची यादी अत्यंत महत्त्वाची आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे की शेतकरी बांधवांनो, तुम्हाला SMS पण आज येणार आहे. बघा, तुम्ही जर eKYC जर केली असेल, बघा शेतकरी बांधवांनो, eKYC जर केली असेल तर सरकारच्या माध्यमातून तुम्हाला आज SMS पण येणार आहे की तुमच्या खात्यामध्ये टोटल 4000 रुपये हे क्रेडिट झालेले आहे, असे या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून तुम्हाला मेसेज पण येणार आहे. आता शेतकरी बांधवांनो, सर्वात महत्त्वाचं, हे पैसे कोठे आणि कोणत्या बँकेमध्ये येणार आहे? सर्वात प्रथम Punjab National Bank, Indian Bank, Indian Overseas Bank बघा शेतकरी बांधवांनो, तसेच Central Bank of India, Canara Bank. बघा शेतकरी बांधवांनो, जे काय कॅनरा बँक आहे याच्यामध्ये पण हा हप्ता येणार. तसेच HDFC Bank, Kotak Mahindra Bank बघा आणि पोस्ट ऑफिस बँक. बघा शेतकरी बांधवांनो, या सर्व बँकांमध्ये सरकारच्या माध्यमातून आज निधी जमा होत आहे, असे शासनाने आज स्पष्टपणे सांगितलेले आहे. तसेच या ठिकाणी कोणते ते महत्त्वाचे जिल्हे आहे ज्या जिल्ह्यामध्ये निधी जमा होत आहे, तर बघा पुणे आहे, नाशिक आहे आणि छत्रपती संभाजीनगर म्हणजेच की औरंगाबाद, जालना, बीड, लातूर, बघा नांदेड, परभणी, हिंगोली, बघा त्यानंतर धुळे, नंदुरबार, सांगली, सातारा, सोलापूर. बघा सोलापूर झाल्याच्या नंतर रायगड. रायगड या ठिकाणी शेतकरी बांधवांनो, या पण जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून आज निधी जमा होत आहे. तसेच पालघर आणि ठाणे. बघा हे महत्त्वाचे जिल्हे आहे, या जिल्ह्यांमध्ये आज सरकारच्या माध्यमातून निधी रक्कम जमा होत आहे, असे शासनाने स्पष्टपणे सांगितलेले आहे. आता शेतकरी बांधवांनो, सर्वात महत्त्वाचे सांगायचे जर झाले तर ते आहे म्हणजे की बघा तुम्हाला आज रक्कम या ठिकाणी मिळणार आहे आणि तुम्हाला जर मिळवायची असेल तर बघा शेतकरी बांधवांनो, तुमचे पासबुक तुमच्या आधार कार्डशी लिंक करणे गरजेचे आहे, असे शासनाच्या माध्यमातून आदेश देण्यात आलेले आहे किंवा सूचना देण्यात आलेली आहे. असे महत्त्वपूर्ण सूचना सरकारने केली आहे. आता सर्व शेतकऱ्याला रक्कम मिळेल, परंतु त्यासाठी सर्वात महत्त्वाची काही कामे देखील आणखीन आहे जी तुम्हाला करायची आहे. तर ते कोणते कामे आहे ते देखील पाहून घेऊया. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला सर्वात महत्त्वाचे फार्मर ID card काढून घेणे गरजेचे भाग पडणार आहे, तरच तुमच्या खात्यामध्ये निधी जमा होत आहे. फार्मर ID card काढल्यानंतर बघा शेतकरी बांधवांनो, हेच एक असं कार्ड आहे जे तुम्हाला काढून बघा तुमचे जर आधार अपडेट नसेल तर ते देखील करून घ्या, असे शासनाच्या माध्यमातून आव्हान म्हणजे की आदेश देण्यात आलेले आहे, सूचना करण्यात आलेली आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, ही होती आताची सर्वात महत्त्वाची बंबर बातमी. धन्यवाद.